कर्जमाफी, शेतकऱ्यांना मदत, आवाज दो.
आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर मित्र पक्षातर्फे आपण आज कृषी अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, त्याबद्दल अनुभव, आपली प्रतिक्रिया काय आहे?
आज कास्तकार मोठा हवालदार परिस्थितीमध्ये आहे. मोसंबीला पहिल्याच बारामध्ये जो बार यायला पाहिजे होता त्या पद्धतीनं बार आलेला नव्हता. मोठ्या संख्येनं आशा लावून बसलेला होता कास्तकार की बार आल्यावर त्याचं फळ चांगलं बनेल, पण ते फळ बनलं आणि आता शेवटच्या क्षणाला फळगळ एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू होऊन गेलेली आहे. म्हणून आज फळगळीवर काहीतरी उपाययोजना शासनानं आम्हाला सुचवावी किंवा मग शासनाचं जे काही नुकसान होईल, शासनाच्या वतीनं जे काही आम्हाला कास्तकाराला जे नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, त्या वतीनं आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं आज SDO साहेबांच्या माध्यमातून आमचं एक निवेदन, जे झोपलेलं सरकार आहे त्या झोपलेल्या सरकारला जागा करण्याकरता आम्ही मोसंबीची जी फळगळ झालेली आहे त्या फळगळीची तात्काळ त्याच्यावर उपाययोजना करून किंवा त्याच्यावर पंचनामे करून, सर्वे करून त्याला मदत मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही आज इथं SDO साहेबाकडे इथं आलेलो होतो. त्याचप्रमाणे सोयाबीनवर मोठ्या प्रमाणावर येलो मोझॅक असा एक जो रोग असते त्याचा मोठ्या प्रमाणावर रोग आलेला आहे. त्याच्यामुळं एक चांगलं असं पीक यावर्षी सोयाबीनचं होणार होतं, पण त्यालाही कुठंतरी या रोगामुळं आडकाठी येते का काय अशी एक भीती कास्तकाराच्यामध्ये आहे. म्हणून आम्ही कास्तकार बांधवांना दरवेळेस चांगला दिवस पाहण्याच्या तोंडावर एक आसमानी आणि हे दुसरं जे आहे एक सुलतानी असे दोन्ही संकट त्या कास्तकाराला सोसावे लागतात. म्हणून एक भरीवशी मदत कास्तकाराला या शासनाच्या वतीनं झाली पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही सर्व कास्तकार इथं आलेलो होतो.
हे जर आता मदत मिळाली नाही तर आपण हिवाळी अधिवेशनामध्ये काय पाऊल उचला?
याही पूर्वी मागच्या वर्षी असंच झालं होतं, मदत मिळाली नाही. आमचे युवा नेतृत्व सलील देशमुख यांनी नागपूरला आवाज उठवला व एक भरीव अशी मदत त्या माध्यमातून मिळाली होती. याही वेळेस जर मदत मिळाली नाही तर त्याच पद्धतीने आम्ही आंदोलन करून या झोपलेल्या सरकारला जागा करण्याचा प्रयत्न करू. आणि जेवढे आम्ही जे कास्तकार इथं आज इथं आहे त्या कास्तकाराचे सुद्धा आम्ही आज इथं मोजके लोक इथं आलो आहोत, पण एक मोठा मोर्चा कलेक्टर ऑफिसला सुद्धा याच्यासमोर आम्ही काढण्याचा मानस आहे आमच्यामध्ये आहे.
कृषी अधिकारी यांनी किती तासामध्ये सर्वे करायला सांगितलं आपल्याला?
कृषी अधिकारी साहेबांना आम्ही भेट दिली, पण आमच्यासोबत जे आमचे पदाधिकारी लोक आहेत त्यांनी त्याची मजबुरी त्याची सांगण्याचा प्रयत्न केला, पण कास्तकाराची बाजू ऐकून घेत आम्ही त्याला एवढंच म्हटलं का आज तालुक्यामधील दोन्ही तालुक्यामधील तुम्ही तालुका स्तरावर जे काही उपाययोजना करून ठेवता येईल, तुम्हाला जर समोर सर्वेचं जर काही आदेश आले तर तुम्हाला त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं उपाययोजना राहणार नाही, म्हणून तुम्ही आज त्याचा पंचनामे करावेत व कृषी अधिकारी साहेबांनी सकारात्मक भूमिका आपली मांडलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा या प्रसंगी समाधानी आहोत.
कृषी सभापती, या संदर्भात आपण आजच्या संत्रा मोसंबी गळतीबद्दल काय सांगा?
आम्ही आताच उपविभागीय अधिकारी कृषी आणि तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन देऊन आलेलो आहोत. कृषी अधिकाऱ्याचं जे म्हणणं आहे की आम्हाला अजून जिल्ह्यातून कलेक्टरचे आदेश आले नाही आहे फळगळतीसाठी किंवा संत्रा मोसंबी किंवा येलो मॅजिकच्या निरीक्षणासाठी. पण आम्ही विनंती करतो तुमच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना देखील आणि जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना देखील आणि जिल्ह्यातील पालकमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, ह्याच जिल्ह्यातले आहे दोन्ही, त्या दोघांनाही विनंती करतो की आपण स्वतः येऊन कमीत कमी शेतकऱ्याची चौकशी करावी की त्यांचा संत्रा किती गळला, त्याची मोसंबी किती गळली, त्याची सोयाबीन कशी आहे, हा पहिले विचार करावा आणि नंतर तुम्हाला द्यायचा आदेश संरक्षणाचा द्यावा आणि की नका देऊ. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आज तरुण पिढी आत्महत्या करत आहे. त्याचबरोबर आताच तुम्ही काल परवा पाहिलं, 70 वर्षाचा एक शेतकरी, दोघाही दाम्पत्यानं आत्महत्या, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. मग असंच जर होत राहिलं तर आम्ही जगाव का मराव शेतकऱ्यांनी, हा विचार शासनाने करावा. शेवटी नागपूर जिल्ह्याचेच पालकमंत्री आहे आणि नागपूर जिल्ह्याचेच मुख्यमंत्री आहे, यांनी तो विचार करावा आणि लवकरात लवकर संत्रा, मोसंबी आणि सोयाबीनच्या सर्वेचे आदेश लवकरात लवकर यांनी द्यावा, एवढी विनंती मी त्यांना आजच्या प्रसंगी करतो.